काय तुमचे खांदे अशा प्रकारे आहेत, तुमची पाठ स्टीफ झालेली आहे आणि तुम्ही कम्प्युटर जास्त प्रमाणात चालवता किंवा मोबाईल जास्त प्रमाणात चालवता, त्यामुळे तुमचे खांदे जे आहेत ड्रॉप झाले आहेत आणि तुमचं पोस्चर अशा प्रकारे बिघडलेलं आहे. तर हेच पोस्चर, अशा प्रकारचं पोस्चर जे आहे तुम्ही अशा प्रकारे करू शकता. तर त्यासाठी आपण फक्त एक आसन बघणार आहोत आणि त्या आसनामुळे तुमचे पूर्ण शोल्डर जे आहेत स्टीफ झालेले आहेत आणि ड्रॉप झालेले आहेत. त्यासाठी तसेच तुमची खांदेदुखी असेल, तुमची पाठदुखी असेल, कंबरदुखी दुखी असेल, फक्त या पोस्चरमुळे जर तसं होत असेल तर एक आसन जे आहे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं आणि ते आसन केल्यानंतर जे आहे तुमचं पोस्चर सुधारून तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थितरित्या तुमच्या पोस्चरमध्ये कॉन्फिडन्स येऊन जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये जे पोस्चर सांगणार आहोत त्याच्या अगोदर आपल्याला काही वॉर्मअप करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जास्त पेन वगैरे होऊ नये, त्रास होऊ नये. कारण तुमची बॉडी जी आहे अप अपर बॅक जी आहे स्टीफ झालेली असणार आहे, खांदे जे आहे स्टीफ झालेले असणार आहे आणि तेच स्टिफनेस कमी करण्यासाठी जे आहे आपल्याला एक आसन करायचे आणि त्या आसनाच्या अगोदर वॉर्मअप करणं गरजेचं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये तुम्ही स्टँडिंगमध्ये करू शकता किंवा सिटिंगमध्ये सुद्धा करू शकता. <clears throat> वॉर्मअपसाठी तुम्ही जे आहे वज्रासन किंवा सिटिंग पोस्चरमध्ये बसून घ्यायचे. त्यानंतर तुमचे फिंगर जे आहेत अशा प्रकारे खांद्यांवरती ठेवायचे आणि त्यानंतर आपले शोल्डर्सला जे आहे अशा प्रकारे रोटेट करायचं. एल्बोजला क्लोज आणायचे जेवढं शक्य होईल तेवढं. याच्यामध्ये ब्रिदिंग कशी राहील, ज्यावेळेस तुम्ही एल्बोजला क्लोज आणताल त्यावेळेस तुमचं एक्झेल झालं पाहिजे, म्हणजे तुम्ही श्वास सोडला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही दूर घेऊन जाताल त्यावेळेस तुम्हाला श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. आता सेम आपल्याला विरुद्ध दिशेने करायचं आहे, जसं आपण पाठीमागे घेऊन गेलो त्याचप्रमाणे वरती खाली. पाच ते दहा वेळा समोरून पाठीमागे, पाच ते दहा वेळा पाठीमागून समोर समोर. यानंतर आपल्याला जे आहे अशा प्रकारे हात स्ट्रेच करायचे, आपले हातांची बोटे जे आहे वरच्या दिशेला असतील. त्यानंतर श्वास सोडत समोर घ्यायचे, श्वास घेत पाठीमागे, श्वास सोडत श्वास घेत. जेवढं पाठीमागे जाईल तेवढं जास्त फायदेशीर राहील. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पाच ते दहा वेळा हे करायचं, जेवढा वेळ शक्य होईल तेवढं. हात सरळ ठेवायचे, वाकडे करून असे असे नाही करायचे, ठीक आहे. हात सरळ.
रिलॅक्स. यानंतर हे झाल्यानंतर जे आहे आपल्याला सिटिंगमध्येच अशा प्रकारे किंवा तुम्ही, अ, जे आपली साधारण बैठक जी असते मांडी घालून त्या बैठकीत बसून जे आहे तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता. त्यामध्ये तुम्हाला करायचं काय, श्वास घ्यायचा आहे, पाठीमध्ये बाक करायचा आहे आणि वरती बघायचं. श्वास सोडायचा आहे, पाठीमध्ये राऊंड, श्वास, श्वास सोडायचा आहे आणि रिलॅक्स. यामध्ये सुबी, अ, यामध्ये सुद्धा तुम्ही जे आहे पाच ते दहा वेळा करायचंय आणि त्यानंतर रिलॅक्स राहायचं. ओके, आता जे आता मेन आसन आहे ते म्हणजे आपण या ठिकाणी दाखवणार आहोत चाइल्ड पोज ज्याला म्हणतात, बालासन ज्याला आपण म्हणतो, ते आसन तुम्हाला करायचे. आता त्यासाठी तुम्हाला जे आहे स्टार्टिंग पोझिशन असणार आहे तुमची टेबल टॉप पोज. अशा पद्धतीने तुम्हाला यायचे. आता यामध्ये बघू शकता माझे हात जमिनीवर आहेत, गुडघे जमिनीवर आहेत. आता दोन्ही गुडघ्यांमध्ये जे आहे आपल्याला डिस्टन्स ठेवायचे, अंतर ठेवायचे. आता गुडघ्यांमध्ये अंतर ठेवल्यानंतर पायांची बोटे पाठीमागे करायची आपल्याला आणि नंतर हात जे आहेत आपल्याला थोडेसे समोर ठेवायचे. ठीक आहे, थोडेसे. आणि समोर ठेवल्यानंतर जे आहे आपल्याला पाठीमध्ये बाक करायचा आहे अशा पद्धतीने. आणि पाठीमध्ये बाक केल्यानंतर तुम्हाला जे आहे तुमची छाती जी आहे, चेस्ट जी आहे जमिनीकडे घ्यायची आहे. ठीक आहे, या ठिकाणी हिप्सला वरती घ्यायचंय, चेस्टला खाली प्रेस करायचंय, हळूहळू खाली जायचंय आणि ते श्वास घेत राहायचं. श्वास थांबवायचा नाहीये, हळूच परत यायचंय आणि आराम करायचा आहे. आता यामध्ये मी तुम्हाला हे आसन पुन्हा एकदा दाखवणार आहेच, पण यामध्ये महत्वाचं म्हणजे तुमचे जे गुडघ्यांमध्ये जे आहे अंतर असायला हवं. ज्यावेळेस तुम्ही अंतर घेणार नाही त्यावेळेस तुम्हाला पाठीचा त्रास जास्त होऊ शकतो. यानंतर ज्यावेळेस तुम्ही गुडघे खाली टेकता त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, गुडघ्यांच्या खाली, अ, काही कुशनिंग करण्यासाठी, कुशनिंगसाठी जे आहे तुम्ही उशी म्हणा, त्यानंतर ब्लँकेटला फोल्ड करून ठेवा किंवा मॅटला, मॅटवर जर प्रॅक्टिस करत असाल तर मॅटला फोल्ड करून ठेवा, जेणेकरून गुडघ्यावरती जे आहे वजन येणार नाही आणि त्यामुळे त्रास होणार नाही. तर या ठिकाणी आल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला थोडेसे हात जे आहे समोर घ्यायचे अशा प्रकारे, आणि हात समोर घेतल्यानंतर श्वास सोडत सोडत जे आहे तुम्हाला हिप्सला वरती घ्यायचंय, चेस्टला खाली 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 जेवढं शक्य असेल तेवढं प्रेस करत जायचंय आणि इथं होल्ड करायचंय.
श्वास घेत राहायचा. पाच ते दहा सेकंद या ठिकाणी तुम्ही थांबू शकता आणि हळूच परत यायचं. आता यामध्ये जर तुम्हाला थोडंसं ॲडव्हान्स करायचं आहे तर हे आसन ॲडव्हान्स करण्यासाठी किंवा तुम्ही जर ऑलरेडी तुम्ही हे आरामात करू शकत असाल आसन, तर पुढच्या वेळेस समजा तुम्हाला थोडं जास्त ॲडव्हान्स पाहिजे, थोडंसं अजून जास्त स्ट्रेच पाहिजे असेल तर त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, स्टार्टिंग पोझिशन, त्यानंतर हात समोर ठेवायचे, ठीक आहे, ही इथपर्यंत स्टेप्स बरोबर आहेत सगळ्या दोन्ही पण. आणि त्यानंतर आपला एल्बो जे आहे खाली ठेवायचे, त्यानंतर हे हाताचं आणि हे रिलीज अँड रिलॅक्स. तर आता या दोन्ही व्हेरिएशन मध्ये तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल किंवा जे आसन तुम्हाला सुरुवातीला सोपं जाईल ते आसन तुम्ही करू शकता आणि हळूहळू जे आहे याच्यामध्ये स्ट्रेच वाढवू शकता आणि तुमचं जे स्ट्रेच लेवल एकदा म्हणजे तुम्ही फ्लेक्झिबल झालात, तुमचे शोल्डरची स्टिफनेस वगैरे कमी झाली, त्यानंतर ॲटोमॅटिक तुमचा जो शोल्डर स्टिफनेस आहे कमी झाल्यामुळे तुमचा खांद्यांचा त्रास जो आहे, खांदेदुखी म्हणा, पाठदुखी म्हणा, यामुळे कमी होईल. त्यानंतर मानेचा त्रास असेल तोही कमी होईल. आता बऱ्याचदा काय होतं, आपण कम्प्युटरवरती जास्त प्रमाणात काम करतो आणि अशा पद्धतीने आपलं पोस्चर असतं, तर यामुळे हे मसल जे आहेत अपर बॅकचे किंवा मानेचे, खांद्यांचे, तर ते स्टीफ व्हायला लागतात आणि स्टीफ झाल्यामुळे जे आहे आपल्याला पेन होतो. दुसरी गोष्ट, आपण जर फोर व्हीलर जास्त चालवत असू तर त्यामुळे सुद्धा हा त्रास आपल्याला होत असतो. आणि यानंतर जर तुम्ही स्टुडंट असाल, लिखाण वगैरे किंवा स्टडी वगैरे करताना तुम्ही सारखं अशा पद्धतीने बैठक करून आणि पुस्तकामध्ये पाहत, अभ्यास करत, लिहित हे जर करत असाल, तुम्ही लेखक असाल, रायटर असाल, तर हा जो आहे हा त्रास तुम्हाला जास्त प्रमाणात होऊ शकतो. त्यामुळे हा एक आसन आहे ज्यामुळे तुम्ही जे आहे तुमची मसल जे आहे स्ट्रेच करून जे आहे इथली स्टिफनेस जी आहे, खांद्यांची स्टिफनेस म्हणा, हातांची म्हणा, अपर बॅकची म्हणा, कमी करू शकता. आणि याच स्टिफनेसमुळे जो बॅक पेन होतो, कंबरदुखी होते, ती कमी करण्यासाठी तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर आजचा आपण जो व्हिडिओ बघितलाय त्याच्यामध्ये जे आसन बघितलंय ते खूप महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. आणि हो, याच्यामध्ये जर तुम्हाला काही लक्षात आलं नसेल, काही डाऊट असेल डाऊट असेल आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.